मूर्तिजापूर तालुक्यातील ढगफुटी सदृश्य पाऊस तालुक्यातील अनेक गावातील शेती पाण्याखाली अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर तालुक्यात ढगफुटी अदृश्य पाऊस झाल्याने तर मूर्तिजापूर ते दर्यापूर रोडवर असलेल्या लागपुरी जवळील वनमाला पुलावर एक ते दीड फूट पाणी असल्याने गेल्या दीड तासापासून हा मार्ग बंद असून गावाचा संपर्क तुटला आहे हा मार्ग बंद झाल्याने लागलेल्या वाहनाच्या रांगा लागल्या होत्या वाहनाच्या रांगा लागल्या होत्या नदीला पालेल्या पुरामुळे आजूबाजूच्या शेतामध्ये फक्त पाणीच पाणी झाले चित्र दिसत आहे तर या पावसामुळे कपाशी तूर सोयाबीन मूग उडीत अनेक पिकांचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवल्या जात असून या परिसरातील संपूर्ण पीक पाण्याखाली असल्यामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला असून प्रशासनाकडून पंचनामा करून शेतकऱ्याला तात्काळ मदत देण्याची मागणी होत आहे प्रतिनिधी श्याम वाळस्कर महाराष्ट्र निर्माणसाठी मृत्यूच्यापूर जिल्हा अकोला आज दिनांक सोळाला नागपूर परिसरामध्ये तालुक्यातील दर्यापूर तालुक्याच्या मधात जवळपास दोन्ही ला तीनशे ते चारशे वाहन दोन्ही साइडला उभे आहे पाऊस अतिशय जास्त आल्यामुळे दोन्ही भागामध्ये दोन्ही वाहन उभे आहे दोन्ही साइड जवळपास दोनशे ते तीनशे वाहन तीन घंट्यापासून सतत उभे आहे प्रशासनाकडून आज या एरियामध्ये लागपुरी परिसरातील लागपूर सर्कल मध्ये जवळपास चोवीस गावे येतात त्यात मध्ये लागपुरी झालं दुर्गाळा झाला झालं उदानपूर लाईच मंगरू कांबे इतर परिसरामध्ये हजारो हेक्टर पाण्याखाली असल्यामुळे शेतकऱ्याचा तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्याला मदत देण्यात यावी तसेच मध्ये निकिषामध्ये पीक कापणी प्रयोगावर मदत देणार होती परंतु दु� ते पीक कापणी प्रयोगावर शेतकऱ्याचं नुकसान होत आहे ती अट रद्द करून शेतकऱ्याला लावता तात्काळ सरसकट मदत देण्यात यावी आज रोजी शेतकऱ्याची परिस्थिती द्विमनिस्थितीत असल्यामुळे शेतकरी हा खूप हवालदी झालेला आहे प्रशासनाने शेतकऱ्या नियम न लादता सरसकट या ला शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात यावी आजची परिस्थिती पाहता ला लागपूर परिसरामध्ये अनेक गावामध्ये संपर्क सुद्धा आहे त्यामुळे हजार हेक्टर किती पाण्याखाली असल्यामुळे शेतकऱ्याला सरसकट मदत देण्यात यावी